महाराष्ट्रात मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. आता सर्वांना वेध लागले आहेत ते मंत्रिमंडळ विस्ताराचे. काही आमदारांनी दिलेल्या माहितीनुसार हिवाळी अधिवेशनाच्या आधी म्हणजे 11 किंवा 12 डिसेंबरला मंत्र्यांचा शपथविधी होऊ शकतो. मात्र आता Mahayuti ला 237हून अधिक आमदारांचं संख्याबळ मिळाल्यानं नेमकी मंत्रिपदाची लॉटरी कुणाकुणाला लागणार याविषयी चर्चा सुरू आहे. या निवडणुकीत शेलार बंधू, सामंत बंधू, राणे बंधू निवडून आले आहेत. मात्र एकाच घरातील दोघांना मंत्रिपद देणार नसल्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. पण बीड जिल्ह्यातील मुंडे बंधू भगिनी मात्र त्याला अपवाद ठरतात का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. बीड जिल्ह्यातील 6 पैकी 5 मतदारसंघात यंदा Mahayuti चे उमेदवार निवडून आले आहेत. विधान परिषदेवरील Pankaja Munde यांची आमदारकी गृहीत धरली तर Mahayuti चे 6ही आमदार जिल्ह्यात आहेत. बीड जिल्हा हा राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील मानला जातो. भाजप व अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आता इथं चांगलं वर्चस्व निर्माण झालंय. त्यामुळे दोन्ही गटांना किमान एक एक मंत्रिपद तरी द्यावंच लागेल यात शंका नाही. अजित पवार गटाकडून परळीचे आमदार Dhananjay Munde यांचं मंत्रिपद फिक्स मानलं जातं. याचं कारण म्हणजे ते सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. शिंदे सरकारमध्येही ते कृषी मंत्री व बीडचे पालकमंत्री होते. अजित पवार यांचे अतिशय जवळचे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. 2019च्या पहाटेच्या शपथविधीपासून ते 2023 मध्ये भाजपशी हात मिळवणी करण्यापर्यंतच्या अजितदादांच्या सर्वच डावपेचांमध्ये Dhananjay Munde अग्रभागी होते. त्यामुळे या निष्ठेचं फळ म्हणून अजित पवारांच्या मंत्रिपदाच्या पहिल्या यादीत Dhananjay Munde यांचं नाव असणार याविषयी कुणालाही शंका नाहीये. या पक्षाकडून माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचंही नाव चर्चेत आहे. पण Dhananjay Munde यांच्यानंतर जर राष्ट्रवादीच्या कोट्यातून बीड जिल्ह्याला अजून एखादं मंत्रिपद देण्याची संधी तरच त्यांचा विचार होऊ शकतो. पण मुंडेंना डावलून प्रकाश सोळंकींची वर्णी लागणं अशक्य असल्याचं दिसतंय. आता राहिला प्रश्न Mahayuti तील दुसरा मित्रपक्ष भाजपचा. या पक्षाकडून विधान परिषद सदस्या Pankaja Munde, आष्टीचे आमदार सुरेश धस, केजच्या आमदार नमिता मुंदडा यांची नावं चर्चेत आहेत. यात गोपीनाथरावांच्या कन्या ओबीसींच्या नेत्या भाजपच्या राष्ट्रीय सचिव म्हणून Pankaja Munde यांचं नाव अग्रस्थानी आहे. 2014 ते 19 या फडणवीस सरकारच्या काळातही Pankaja Munde कॅबिनेट मंत्री होत्या. केवळ बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. भाजपमधील एक बड्या ओबीसी नेत्या म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. 2019 मध्ये परळीतून पराभव झाल्यापासून गेली 5 वर्ष त्या पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत होत्या. अलीकडेच त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागलेली आहे. या प्रदीर्घ प्रतीक्षेचं फळ म्हणून Pankaja Munde यांचाही मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो असं बोललं जातं.
पण एकाच घरातील दोघांचा म्हणजे Dhananjay Munde व Pankaja Munde यांचा एकाच वेळी मंत्रिमंडळात समावेश होईल का, याविषयी शंका उपस्थित केल्या जात आहेत. या दोघांचे पक्ष जरी वेगवेगळे असले तरी ते Mahayuti चेच घटक पक्ष आहेत. Mahayuti त यंदा मोठ्या संख्येनं आमदार निवडून आलेले आहेत. प्रत्येकाच्या मंत्रिपदाच्या अपेक्षा आहेत, त्या जरी पूर्ण करता येत नसल्या तरी किमान प्रत्येक विभागाला, जिल्ह्याला प्रतिनिधी मिळेल यासाठी तिन्ही पक्षांना समन्वयानं मंत्रिपदाचं वाटप करावं लागेल. मग एकाच घरात दोन दोन मंत्रिपद देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांना बीडमध्ये घेता येईल का, याविषयी शंका व्यक्त केली जाते. असं झालं तर नारायण राणे यांचे दोन्ही पुत्र नितेश व निलेश हेही वेगवेगळ्या पक्षाकडून आमदार झालेत. कोकणात भाजपला व शिवसेनेला पुन्हा एकदा आपली पाळेमुळे घट्ट करायची आहेत. मग जर मुंडे बंधू भगिनींना मंत्रिमंडळात घेतलं तर राणे बंधूंनाही संधी का नाही असा प्रश्नही उपस्थित केला जाऊ शकतो. फडणवीसांसमोर ही अडचण निर्माण होऊ शकते. Pankaja Munde यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर त्यांची लोकप्रियता आता त्यांच्याच बीड जिल्ह्यात कमी होत असल्याचं दिसतंय. 2019च्या विधानसभेत परळीतून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2024 ला बीड लोकसभेतूनही त्यांना पराभवाचा धक्का बसला. सलग 2 निवडणुका पराभूत झालेल्या नेत्याचं भाजपनं विधान परिषदेवर पुनर्वसन केलं. हेच करून पक्षानं तुमच्यावर मेहरबानी केली असा संदेश भाजपकडून Pankaja मुंडेंना दिला जातोय. त्यातच गेल्या 5 वर्षात Pankaja Munde व देवेंद्र फडणवीस यांचे संबंध फार चांगले नव्हते. 2019 मध्ये Pankaja Munde यांच्या पराभवामागे फडणवीसांचा अदृश्य हात होता असा त्यांच्या समर्थकांना अजूनही संशय आहे. पक्षाच्या किंवा दसरा मेळाव्याच्या जाहीर व्यासपीठावरून Pankaja Munde यांनी यापूर्वी फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीकाही केलेली आहे. हे भाजप विसरलेला नाहीये. आणि पंकजा यांच्यापेक्षा त्यांचे बंधू धनंजय हे दुसऱ्या पक्षाचे असले तरी त्यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चांगले संबंध आहेत. या सर्व परिस्थितीचा विचार करता किमान मंत्रिमंडळाच्या पहिल्या यादीत तरी त्यांचं नाव येईल याविषयी भाजपमधील काही नेत्यांना शंका वाटते. भाजपमध्ये मंत्रिपदासाठी मोठी स्पर्धा आहे, त्यामुळे विधान परिषदेवरील नेत्यांपेक्षा लोकांमधून निवडून आलेल्या विधानसभेच्या आमदारांना मंत्रिपद देण्यावर पक्षाचा भर असणार आहे. परिणामी या सर्व निकषांमध्ये धनंजय यांच्या तुलनेत पंकजा यांची बाजू जरा उणीच म्हणावं लागेल. त्यामुळे मंत्रिपद पटकावण्यात धनंजय आघाडी घेतात की पंकजांची लॉटरी लागते हे पाहण्यासारखं आहे.